Indrayani शिक्षण प्रसारक मंडळ डिगस संचलित Pushpasen Sawant junior college of science आणि sindhudurg अकॅडमी. आमचे courses IIT JEE, NEET, MHT CET आणि स्टेट बोर्ड. प्रशिक्षण घेण्यासाठी कोटा, हैदराबाद, दिल्ली इत्यादी ठिकाणचे तज्ज्ञ शिक्षक व अनुभवी प्राध्यापक. आमचा पत्ता मुंबई गोवा हायवे, ओरोस, वाडी हुमरमळा. संपर्क 9158788345.
नमस्कार आणि सर्व पत्रकार बंधू आणि भगिनींचं स्वागत. भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना पुरस्कृत sindhudurg जिल्ह्यातील नव्हे तर कोकणातील सर्वात मोठी दहीहंडी यंदा याचं दुसरं वर्ष आहे. 5,55,555 एवढ्या मोठ्या रकमेची दहीहंडी आपण साजरी करतोय आणि ही दहीहंडी उद्या शनिवार दिनांक 31 ऑगस्ट रोजी आपल्या Kudal ST डेपोच्या भव्य मैदानावर मोठ्या उत्साहात साजरी होणार आहे. आणि या निमित्ताने आज या ठिकाणी ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. आपल्या सगळ्यांना माहिती असेल, आपल्या महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, माजी केंद्रीय मंत्री आणि खासदार सन्माननीय नारायणराव राणेसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि Kudal मालवण विधानसभेचे निवडणूक प्रमुख माजी खासदार सन्माननीय निलेशजी राणेसाहेब यांच्या संकल्पनेतून गेल्या वर्षीपासून कुडाळमध्ये भव्य दहीहंडी महोत्सव आपण आयोजित करतो. यंदाच्या दहीहंडी महोत्सवात थोडंसं एक वेगळी संवेदनशील अशी झालर आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, काही दिवसापूर्वी मालवणमध्ये एक दुर्दैवी घटना घडली होती आणि त्या पार्श्वभूमीवर या दहीहंडीमध्ये सन्माननीय राणेसाहेबांनी दिलेल्या सूचनेनुसार आणि सन्माननीय निलेश राणेसाहेब यांनी दिलेल्या सूचनेनुसार ही दहीहंडी महोत्सव हा सांस्कृतिक कार्यक्रम असल्यामुळे आणि आपली परंपरा आहे, आपली धार्मिक रूढ आहे, त्यामुळे हा दहीहंडी उत्सव आम्ही साजरा करणार आहोत. परंतु हा करत असताना आपण या संवेदनशील पार्श्वभूमीवर जरी बॉलिवूडचे नामांकित कलाकार या कार्यक्रमात सहभागी असतील, जगप्रसिद्ध संगीतकार, जगप्रसिद्ध नृत्यकार या कार्यक्रमामध्ये सहभागी होणार असतील किंवा त्यांना निमंत्रण दिलेलं असेल, त्यांना या ठिकाणी बोलावलं असेल, तरी देखील हा कार्यक्रम आपण या सगळ्या संवेदनशील जिल्ह्यातील संवेदनशील पार्श्वभूमीवर आपण अतिशय साध्या पद्धतीने आणि सांस्कृतिक कार्यक्रम म्हणून, धार्मिक कार्यक्रम म्हणून साजरा करणार आहोत. या कार्यक्रमामध्ये कोणत्याही प्रकारचा बॉलिवूडचा कार्यक्रम, हिंदी नाच गाणी होणार नाही, तर देशभक्तीपर गाणी, सांस्कृतिक गाणी किंवा धार्मिक अशा प्रकारची गाणी आणि त्या प्रकारचा कार्यक्रम या ठिकाणी, पोवाडे वगैरे अशा प्रकारचा कार्यक्रम या ठिकाणी साजरा करण्यात येईल. आणि ही सगळ्या आपल्या सिंधुदुर्गवासीय लोकांसाठी एक वेगळी पर्वणी असेल, कारण जवळपास 6 ते 8 तर आपल्या मराठी सिनेसृष्टीतील, हिंदी सिनेसृष्टीतील कलाकार यामध्ये सहभागी होणार आहेत. त्यामध्ये उर्वशी रौतेला ही इंडियन ॲक्ट्रेस आहे, मिस युनिव्हर्स आहे. अंकुश चौधरी आहे, मराठी सिने अभिनेता आहे, ख्यातनाम आपल्या सगळ्यांना माहिती असेल. सई ताम्हणकर आहे, मराठी अभिनेत्री आहे आणि अनेक महाराष्ट्र स्टेट फिल्म अवॉर्ड तिने मिळवलेले आहेत, फिल्मफेअर अवॉर्ड मिळवलेले आहेत. त्याचप्रमाणे समीर चौगुले आहे, हास्य जत्रा फेम. प्रियदर्शिनी इंदुलकर आहे, मराठी अभिनेत्री आहे, महाराष्ट्राची हास्य जत्रा या ह्याच्यातली ती कलाकार आहे. त्याचप्रमाणे गौरव मोरे मराठी विनोदी अभिनेता आहे, महाराष्ट्राची हास्य जत्रामध्ये अतिशय चांगलं काम करतो. अशा अनेक नामवंत कलाकार, ही काही प्रमुख नावं सांगितली, या कार्यक्रमामध्ये सहभागी होतील. त्याचप्रमाणे या कार्यक्रमामध्ये काही संगीत कार्यक्रम देखील असतील. मगाशी मी सांगितल्याप्रमाणे देशभक्तीपर आणि सांस्कृतिक अशा प्रकारचीच गाणी त्यामध्ये आम्ही त्या ठिकाणी सादर करणार आहोत. त्याचबरोबर या कार्यक्रमामध्ये आतापर्यंत जवळपास 28 संघांनी सहभाग दर्शवलेला आहे. हे संघ हे आपल्या कोकणातलेच आहेत, sindhudurg आणि Ratnagiri विशेषतः या भागातले जे संघ अतिशय चित्तथरारक अशा प्रकारचे त्या ठिकाणी मनोरे 7 थराचे 8 थराचे मनोरे त्या ठिकाणी रचणार आहेत. आणि हा कार्यक्रम उद्या संध्याकाळी 4 वाजल्यापासून त्या ठिकाणी सुरू होईल आणि सन्माननीय निलेशजी राणेसाहेब यांची प्रमुख उपस्थिती पूर्ण वेळ या कार्यक्रमामध्ये असेल. त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टीचे सर्व नेते, शिवसेनेचे सर्व नेते या कार्यक्रमामध्ये सहभागी होणार आहेत आणि हा कार्यक्रम अतिशय भव्य दिव्य असा होईल. आणि गेल्या वर्षीप्रमाणे या कार्यक्रमाला sindhudurg जिल्ह्यातील सर्व कलाप्रेमी असतील, सर्व रसिक असतील यांची फार मोठी उपस्थिती या ठिकाणी असणार आहे.
स्थळ कुठे होणार आहे?
ST depot ground, Kudal highway नजीक ST डेपोचं जे भव्य पटांगण आहे या ठिकाणी हा कार्यक्रम साजरा होईल. नावांची यादी पाठवतो कलाकारांची आणि संघांची.
नावांची येते. हं. त्यावेळी मुंबई वगैरे संघ नाही.
समोर यावेळी मुंबईचे संघ नाही, म्हणजे आपल्या स्थानिक कलाकारांना किंवा आपल्या स्थानिक जे काही खेळाडू आहेत हे करणार आहेत त्यांना सहभागी संधी मिळावी म्हणून Ratnagiri आणि sindhudurg या दोनच ह्याच्यातले संघ प्रामुख्याने घेतलेले आहेत.
नाही, Ratnagiri sindhudurg. हां. हं.
रायगडपासून पुढचे नाही घ्यायचं, Ratnagiri sindhudurg.
हं. 2
Rupesh photo घेतो तू पुढे जा. विनायक इकडे बसा ना.
आहे आणि 2 बाल गोविंद पथक आहेत. 28 मध्ये 28 मध्ये.
दोन महिला, दोन बाल.
या कार्यक्रमाचा उद्देश आपल्याला मगाशी मी सांगितलं तसं स्थानिक जे आपले गोविंदा पथक आहेत त्यामध्ये असणारे खेळाडू, त्यांना आपण कलाकार म्हणू शकतो, खेळाडू म्हणू शकतो, त्यांना कुठेतरी आर्थिक प्रोत्साहन मिळावं म्हणून आम्ही मुंबई आणि रायगड म्हणजे जे तिकडचे सगळे प्रोफेशनल असतात, व्यावसायिक असतात, त्यांना यावेळी निमंत्रण दिलं नाही. आणि हा कार्यक्रम घेण्यामागचा उद्देशच आहे की आपल्या स्थानिक खेळाडूंना किंवा स्थानिक गोविंदा पथकांना चालना मिळावी.
सलामी थर आणि जे 4-5 थर त्यांच्यासाठी बक्षीस वगैरे काय?
ती उद्या जाहीर करणार आम्ही त्या
अच्छा, ओके.
चांगली आकर्षक बक्षीस असणार आणि कोणी नाराज होणार नाही.
हं.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करा.